मुंबई उच्च न्यायालयाने विशाळगडावरील दर्ग्यावर बकरी ईद करण्यास मंजुरी दिली आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड किल्ल्यावरील उरुस पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आलाय मुंबई उच्च न्यायालयाने नुकतीच विशाळगडावरील दर्ग्यावर बकरी ईद आणि उरुस करण्यास परवानगी दिली आहे काही नियम आणि अटींसह प्राण्यांची कुर्बानी देण्यासही न्यायालयाने मंजुरी दिली आहे आणि त्यामुळे या निर्णयाला विरोध करत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत विशाळगड येथील उरुस बंद करावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापुरात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे यावेळी विशाळगडच्या उरुसावर कायमस्वरूपी बंदी घाला कोर्टातील स्थगिती उठवून उर्वरित अतिक्रमणे काढा बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोझर फिरवा अशा आशयाचं फलक हातात धरण्यात आले दरम्यान न्यायालयाच्या निकालाचा निषेध करत मागण्या मान्य न झाल्यास संतप्त शिवभक्त हा उरुस उधळून लावतील असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आला आहे विशाळ गडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान याचं जे थडगं होतं त्या थडग्यावर हजरत पीर मलिकेरेहान दर्गाह नावाने एक दर्गा त्या ठिकाणी मोठा तीन मजली आर सी सीचा दर्गा त्याच्या भक्ताने उभा केलेला आहे तो दर्गाच मुळात बेकायदेशीर आहे त्या दर्ग्यामध्ये भरणारा उरुसुद्धा बेकायदेशीर आहे गेल्या वर्षी हिंदू एकता आंदोलनानं मागणी केली होती की त्या उर्सावर बंदी घाला आणि त्या मागणीची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं त्या उर्सावर बंदी घातली होती नितेजी राणीही बोलले होते परंतु यंदाच्या वर्षी आम्हाला माहिती मिळाली की पुन्हा हे मलिके रेहांचे भक्त हा उरुस भरवायच्या नादात आहेत वास्तविक जिल्हाधिकारी कार्यालयानं जिल्हा प्रशासनानं कोर्टामध्ये कॅवेट दाखल करायला पाहिजे होतं एकीकडं हिंदू एकता आंदोलन एक आणि विशाळगडमुक्ती आंदोलनं मागणी केली होती की विशाळगडावर जी कोंबड्यांची बोकडांची कत्तल केली जाते मौश शिजवलं जातं प्राशन केली जाते जुगार खेळला जातो वेशागमन केलं जातं ह्या सर्व गोष्टी ह्या नरवीज नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या बलिदानाचा अपमान करणार आहेत आणि म्हणून पहिला निर्णय ह्या राज्यातल्या सरकारनं घेतला म्हणजे विशाळगडावर कोंबडं कोंबडे बो बोकडं कतलीला परवानगी ना परवानगी नाकारली मऊ शिजवायला बंदी घातली आणि दारू प्रशन करायला बंदी केली एकीकडं कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्रातलं सरकार विशाळगडावर कतलीला मऊ शिजवायला आणि दारू प्रशन करायला बंदी घालतं आणि दुसरीकडं न्यायालय त्याच ठिकाणी त्याच विशाळगडावर हे परवानगी देतं उरूस भरवायला यासाठी आम्ही या ठिकाणी आलो हे संपूर्ण यश हे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचं आहे इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे इथल्या आमदार खासदारांचा आहे त्यांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे होता कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळ गडावर उरूस होता कामा नये अजून दोन तीन दिवस आहेत हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा वकिलांची फौज उभा करा कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळ गडावर उरूस होता कामा नये उरुज जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त संतप्त शिवभक्त या नरवीर बाजी प्रभू देशपांडेंचा नरवीर फुलाजी प्रबू देशपांडेंच्या बलिदानाचा अपमान करणारा उरुस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचा नसेल तर सात कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष दंडाधिकाऱ्याची पावर वापरून काय त्या सुव्यवस्थित त्या ठिकाणी निम हे करून त्या उरसावर बंदी घालावी त्याचबरोबर जो बेकायदेशीर दर्जा दर्गा त्या ठिकाणी उभा केलेला आहे तो दर्गा जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या नावानं बेकायदेशीर दर्गा उभा केला केला होता दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अब्दुल खान त्याच्या दर्ग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून हा सुद्धा दर्गा जमीन दोस्त करावा अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी कोल्हापूर